Raje Pratishthan New Tiranga Shivjayanti उत्सव मोठ्या दिमाखात साजरा. Varche galli tasgaon येथे शिवजयंती ही लहान मुलांची छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलची मनोगत व्यक्त करणारी होती. तसेच भगवा झेंडा मानाने फडकवला जातो आणि तसा तो डौलाने डोलतो. छत्रपती शिवाजीराजे यांची आरती करून आलेल्या मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून महाराजांचा जय जयकार असो असा जयघोष केला. मान्यवर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगितला. सोबतच लहान मुलांनी मनोगत व्यक्त केली. पाचवी सहावीच्या मुलींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गाण्यावर नृत्य केले. मंडळाने जिलेबी वाटल्या. लहान मुलं सायकलला महाराजांची छबी असलेला झेंडा बांधून ग्रुपने सायकली फिरवत होती. जणू ती मोठ्यांना सायकल वापरा, प्रदूषण टाळा, तब्येत सांभाळा असा संदेशच देत होती. यावेळी ad.krashna patil, सुधीर नलवडे, अर्जुन थोरात, शरद रेंदाळकर, शरद शेळके, विजय रेंदाळकर, सतीश भाऊ लिंबळे, मेजर प्रदीप माळी, इंजिनियर तुषार कदम, दादा रेंदाळकर, अमर रेंदाळकर, विजय कदम, जगन्नाथ घोरपडे, इंजिनियर दत्तात्रय थोरबोले, चंद्रशेखर निकम, प्राध्यापक अडसूळ उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष माननीय मनोज रेंदाळकर यांनी नेटके नियोजन केले होते. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News sangli.
Vijay Ranjit Patil. मी आज तुम्हाला शिवजयंतीबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्ण श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंग, राजनीती धुरंधर, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना छत्रपती सर्वांना शिवजयंतीच्या खूप शुभेच्छा. 19 फेब्रुवारी 1630 या सोन्याच्या दिवशी शिवाजी महाराजांचा जन्म पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी त्यांच्यावर खूप चांगले संस्कार केले. आणि माझ्या बालमित्रांनो, माझे नाव अनुसली प्रदीप माली. आज 19 फेब्रुवारीला आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंती साजरी करणार आहोत. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवबाराजा. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी चिन्मय चंद्रशेखर निकम आज 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त तुमच्या समोर बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले, तर त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात काही सैनिकांसह स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मावळ्यांच्या साथीने त्यांनी अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब यांसारख्या शत्रूंचा पराभव केला. आपल्या पराक्रमाने त्यांनी शत्रूंना जेरीस आणले. ते खूप शूर, वीर, धाडसी, पराक्रमी, कर्तव्यदक्ष, प्रजाहितदक्ष होते. लहानपणापासूनच त्यांच्या मातेने म्हणजेच जिजाबाई साहेबांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. तसेच त्यांचे गुरुजी दादोजी कोंडदेव यांनी सुद्धा त्यांच्यावर उत्तम त्यांना राजकारणाचे व युद्धाचे धडे दिले होते. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे कल्याण, स्वराज्याची स्थापना व प्रजेचे कल्याण करू शकले. यावेळी त्यांना साथ देणारे, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे शेकडो मावळे त्यांच्यासोबत होते. म्हणूनच असा राजा ना आजवर झाला ना पुढे होईल. म्हणूनच त्यांचे नाव इतिहासाच्या पानांवर सुवर्ण अक्षरांनी करून ठेवले आहे. अशा माझ्या राजाला माझा मानाचा मुजरा. शेवटी मी एवढेच सांगेन, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवारी शत्रूवर गरजला. महाराष्ट्राचा असा एकच माझा राजा होऊन गेला, माझा राजा होऊन गेला. जय महाराष्ट्र, जय शिवराय.